अष्टविनायक नगर, शिरूर तालुक्यातील रांजणगाव येथे महागणपतीच्या वास्तव्यानं पावन झालेले या भूमीमध्ये आता साकार आहे सिद्ध डेव्हलपर्स निर्मित अष्टविनायक नगर, जिथे तुमच्या स्वप्नांपेक्षाही सुंदर आणि अपेक्षांपेक्षाही अधिक चांगलं घर आम्ही निर्माण करणार आहोत. भरपूर उजेड, खेळती हवा आणि प्रदूषणमुक्त परिसरात हिरवाईचा नजारा घेत असतानाच प्रशस्त आणि पक्के रस्ते, नियोजित अंतर राखलेल्या इमारती आणि आधुनिक तंत्रावर आधारित बांधकाम असा संगम तुम्हाला या प्रकल्पात निश्चित पाहायला मिळेल. या प्रोजेक्टमधील सर्व फ्लॅट हे 2 BHK आणि 1 BHK असून या ठिकाणी प्रशस्त पार्किंगची सुविधा देखील करण्यात आली आहे. तसेच येथे प्रशस्त क्लब हाऊस असून प्रत्येक बिल्डिंगमध्ये व्हेंटिलेशन डक्ट देखील करण्यात आले आहेत. प्रत्येक फ्लॅटला 24 तास पाण्याची सोय केली आहे. तसेच येथे बॅकअपसह लिफ्ट देखील उपलब्ध आहे. याच परिसरात राहणारे अनेक लोक म्हणजे तुमच्यासाठी ग्राहकांचं एक सर्वोत्तम मार्केट. या ग्राहकांना तुम्ही तुमच्या व्यावसायिक सेवा पुरवण्याकरिता या प्रकल्पात व्यावसायिक गाळे देखील उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, स्ट्रीट लाईट, CCTV कॅमेरे, ड्रेनेज लाईन, गरम पाण्यासाठी सोलर युनिट असे अनेक सुविधांयुक्त फ्लॅट उपलब्ध आहेत. तसेच या प्रोजेक्टपासून जवळच महागणपती मंदिर, रांजणगाव MIDC, भाजी मार्केट, शाळा, कॉलेज, जिम असून तुमचं कामाचं ठिकाण असो किंवा दैनंदिन गरजांचं मार्केट, सर्व काही तुमच्या या घरापासून अगदी जवळच असणार आहे. तर शहरी जीवनाचा आनंद घेण्यासाठी आता तुम्हाला पुण्यात जाण्याची गरज नाही. त्यासाठी अष्टविनायक नगरमध्ये आजच भेट द्या. साईटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. पत्ता: अष्टविनायक नगर, गणेगाव रोड, संकल्प सिटी जवळ, रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क 9307100700.